पंढरीच्या पांडुरंगाचा म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री, आपल्या मानखटाव विधानसभा मतदारसंघाचा आपला हक्काचा आमदार. मी मंत्री म्हणणार नाही, कारण भाऊंची सक्त ताकीद आहे. मंत्री म्हणजे हे काचेचं भांड आहे आणि जयाभाऊ म्हणजे आपल्या काळजाचा तुकडा आहे. आणि म्हणूनच यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा तिहेरी संगम. सातत्यानं दुष्काळी जनतेचं हित ज्या नेतृत्वानं जोपासलं असा आपला पाणीदार नेता, या राज्याचा ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि आई तुळजा भवानीच्या धाराशिव नगरीचा संपर्क मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ बोलतायत. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. निमसोडकर, टाळी कशी वाजवायची? माणदेशाची टाळी आहे. हात वरती, जोरदार टाळी आपल्या जयाभाऊसाठी.
शशीभाऊ, एवढ्या तुताऱ्या आणून ठेवल्यात, आता तुतारीला कमळ लावून घे पुढे. निमसोड नगरीचे सुपुत्र, ए ए इकडे इकडे, सगळ्यांना शांत राहायला सांग. वाडपी,
बाबरची संपूर्ण टीम थोडस शांतता राखा.
आज तुम्हा आम्हा सगळ्यांचे सहकारी, ज्यांच्या कुटुंबाला गेल्या पन्नास साठ वर्षापासून राजकारणाचा वारसा आहे, ज्या कुटुंबानं खटाव तालुक्याचं नेतृत्व एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट असं पाच वर्ष विधानसभेमध्ये नेतृत्व केलं, अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये या कुटुंबाचं योगदान हे कायम महत्त्वाचं राहिलेलं आहे. आणि त्या कुटुंबातला तुम्हा सगळ्यांचा शशीभाऊ, आज या शशीभाऊचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं शशीभाऊ एवढी लोक तुमच्यावर प्रेम करायला आलेली आहेत, एवढी संख्या बघितल्यावर अनेक लोकांच्या काळजाचा ठोका चुकला असेल.
एवढ्या प्रचंड संख्येनं आज तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी निमसोड नगरी आजूबाजूच्या सगळ्या भागातनं आमच्या माता भगिनी, युवक बांधव आणि ज्येष्ठ नागरिक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या स्टेजवर उपस्थित असलेल्या ज्यांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीपासून तुमचा आणि त्यांचा संबंध आहे, ते डॉक्टर दिलीपराव येळगावकर, या ठिकाणी उपस्थित असलेले खटाव तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय धनंजय शेठ चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे सरपंच, मी माजी म्हणणार नाही, सन्माननीय महेंद्र देशमुख, काळजी करू नका, आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय गुरुजी असतील, पलीकडे संजय शेठ चितोळे असतील, आमचे महेंद्रजींचे बंधू ते पलीकडे बसलेले आहेत. योगायोग बघा कसा, या महेंद्राच्या मागं तो दुसरा एक भाऊ आणि या शशीभाऊच्या मागं एक दुसरा बाळासाहेब एक भाऊ, हे दोघंही भाऊ प्रचंड ताकदीनं आपापल्या भावाच्या पाठीशी आहेत. आता माझे सगळे भाऊ माझ्या पाठीशी आलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित असले अजितराव, धोंडीराम बापू, भरतजी, आता दोघं बाजूबाजूला बसला आहे. सोमनाथजी भोसले, विशालजी बागल, आमचे छगन शेठ शितोळे, अनेक मागं बसलेले सगळे, रमेशजी आहेत, आमचे मधुबापू आहेत, मागं बसलेल्या सगळ्या सन्माननीय बाबा जाधव आमचा आहे, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. स्टेजवर अनेक सन्माननीय आहेत, ज्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजे ते सगळे, खास करून आमचा जितूभाऊ आला इकडं, सरपंच संघटनेचा अध्यक्ष, त्याचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आमच्या शशीभाऊचे सगळे कुटुंबीय हे आपल्या शशीभाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आजचा हा कौटुंबिक कार्यक्रम आहे, ते सगळ्या कुटुंबियांचा आप्तेष्ट पाहुणे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि शशीभाऊ, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, या खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादानं, निमसोड नगरीतल्या निमसोडच्या सगळ्या ग्रामस्थ माता भगिनींच्या आशीर्वादानं जयकुमार गोरे चौथ्यांदा आमदार झाला आहे.
अनेक अडथळे, अनेक प्रसंग, अनेक संकट, या सगळ्या संकटाचा सामना करून चार वेळा या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलोय. म्हणून मी माझ्या सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं, मान खटावच्या सगळ्या जनतेच्या वतीनं शशीभाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आता आमदार म्हणून शुभेच्छा दिलेल्या आहेत, पण राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून आणि तुमचा सगळ्यांचा सहकारी म्हणून तमाम राज्यातल्या जनतेच्या वतीनं तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. शशीभाऊ तसं एक रांगडं व्यक्तिमत्व आहे आणि ज्याच्यामध्ये क्षमता आहे. बाळासाहेबांना आम्ही आत्ता चर्चा करत होतो, त्यांनी सांगितलं की काही वेळा आमच्या अडचणी होत्या तेव्हा मी शशीला थांब म्हणून सांगितलं, पण आता थांब म्हणणार नाही. बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वानं, या दोघा भाऊ असतील कुटुंबानं कर्तृत्वानं स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. बसल्या बसल्या त्यांनी पाच सात कारखान्याची नावं सांगितली, अनेक मोठ्या मोठ्या इमारतीची नावं सांगितली की भाऊ हे सगळे कारखाने मी उभे केलेले आहेत. अनेक मोठ्या मोठ्या इमारती सांगितल्या की भाऊ आम्ही त्या उभ्या केलेल्या आहेत. तेव्हा निमसोडसारख्या नगरीतनं एक सामान्य युवक बाहेर पडतो आणि स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःची ओळख निर्माण करतो. आणि आज कुठल्याही भागात साखर कारखाना उभा राहिला तर बाळासाहेबांचा विचार केल्याशिवाय सहजासहजी दुसऱ्या कोणाला काम जात नाही. अशा पद्धतीचं काम बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वानं उभं केलेलं आहे. त्यामुळं हे कर्तृत्ववान कुटुंब आहे. सामाजिक गावातल्या सामाजिक कामामध्ये, गावातल्या राजकीय कामामध्ये आणि ज्या लोकांना अडचण असेल त्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम कायम या कुटुंबानं केलेलं आहे. कुटुंबाला मी मगाशीच सांगितलं की राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा आहे. एकोणीसशे बासष्ट साली शिवाजीराव पवार या खटाव तालुक्याचे आमदार होते आणि ते बाळासाहेब आणि शशीभाऊचे सख्खे चुलते होते. त्यामुळं या कुटुंबानं नेतृत्व केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्णय शशीभाऊ घेतला आपण. शशीभाऊ, तुम्ही आता ग्रामपंचायतीची निवडणूक लढलाय आणि तुम्हाला सांगित तुम्ही सांगितलं की मला सेन्स आहे, आणि ज्याला सेन्स असतो त्याला सगळंच असतंय. ज्याला समोरचे चेहरे वाचता येतात, समोरच्या माणसामध्ये माणसाच्या मनामध्ये काय आहे हे समजतं, तो सहजासहजी अयशस्वी होत नाही. अनेक लोकांचं म्हणणं असतं की जयकुमार गोरे काही नसताना एका सामान्य कुटुंबातून आला आणि अनेक गडी माझ्या समोर आले, सगळे मिळून एकत्र आले, राज्यातले सगळे गडी एकत्र मिळून आले, तरी सुद्धा जयकुमार गोरे का निवडून येतो? कारण मला सामान्य माणसाचा चेहरा वाचता येतो. आणि सामान्य माणसाचा चेहरा वाचत असताना त्याच्या मनामध्ये काय आहे आणि त्याला नेमकं काय पाहिजे हे मला वाचता येतं. आणि आमच्या जनतेला काय नको होतं, आमच्या जनतेला फक्त शेताला पाणी पाहिजे होतं आणि ते पाणी देण्याचा निर्णय आपण घेतला तेव्हा ही जनता मनोभावे माझ्या पाठीशी उभी राहिली. आज चौथ्यांदा मला आमदार केले. आज आपण बघतो मतदारसंघातला निमसोडला पाणी आता येत आहे, पण या मतदारसंघातल्या जवळजवळ सत्तर टक्के भागामध्ये पाणी आज येताना आपण उरमोडीचं पाणी आलं. आज बघताय तुम्ही प्रचंड ऊन तावतंय, अनेक भागामध्ये दुष्काळ पडलाय, पण आमच्या खटावमानच्या मातीमध्ये पाणी माळरानानं पाणी वाहतंय. आणि धनंजयराव, माझी विनंती आहे, अनेक बातम्या छापता, कधीतरी माळा माळराना वाहणारं पाणी पण कधीतरी दाखवावं आणि छापावं अशी माझी विनंती आहे. कदमजी आपल्याला बी आहे, त्यामुळे कधीतरी जावा खटावमानच्या मातीमध्ये डोंगरानं आजही वाहणारं झेकटापूरचं पाणी पा बघा, आणि त्याच बाजूने या बाजूने वाहणारी ऊसाची शेती बघा. जेव्हा तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाला ऊस शोधायला लागायचा या तालुक्यात, तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस शोधायला लागायचा, त्या तालुक्यामध्ये चार साखर कारखाने, पाच साखर कारखाने आज उभे राहिले, मतदारसंघामध्ये उभे राहिले. आणि पाचव्या कारखान्याची वाट आम्ही गेल्या तेरा वर्षापासून बघतोय, पण अजून काही उभा राहिना. त्यामुळं हे धाडस कारखाने उभे करायचं झालं, याला कारण आहे बाळासाहेब, आपण पाणी आणलं आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये आज ऊसाची शेती झाली, म्हणून आज कारखान्याची कारखानदारी उभी राहते, अनेक लोकांच्या हाताला काम मिळते. असे अनेक कामं आहेत जी कामं या खटावमानच्या मातीमध्ये करणं आवश्यक होतं, ती कामं मी यायच्या अगोदर बाळासाहेब जर या लोकांनी <coughs> केली असती तर धनंजयराव माझा उदयच झाला नसता. आज एवढी तडफड होती तेवढी तडफड आधी कामं केली असती लोकांची, लोकांना न्याय दिला असता, पाणी आणलं असतं, तर कदाचित जयकुमार गोरे नावाचं पीक आलंच नसतं. पण शशीबा, मला <clears throat> तुम्हाला हेच सांगायचं आहे, राजकारणामध्ये काम करत असताना, समाजकारणामध्ये काम करत असताना आपण सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम केलं पाहिजे. कोण आपल्यासोबत मोठा आहे का छोटा याचा विचार कधी करायचा नाही. कधी मी बघितलं, माझ्या स्टेजवर कधीही तुम्हाला नेता दिसणार नाही. सगळं नेतं माझ्या विरोधातल्या स्टेजवर असतात आणि जनता माझ्यासोबत असते. जयकुमार गोरेनं काय केलं असेल तर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतला कार्यकर्ता आज स्टेजवर बसायला लागला. याला कारण आहे जयकुमार गोरेनं गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सामान्य माणसाला सोबत घेतलं आणि त्याला गावचा नेता केलं आणि तो आज गावगावाचं नेतृत्व करताना आपण बघताय. तर शशीभाऊ, या गावानं खूप भोगलंय, या गावानं, या परिसरानं खूप भोगलंय, अनेक लोकांच्यावर प्रेम केलंय आणि या गावानं एवढं प्रेम केल्यावर गावाला काय मिळालं याचा विचार केला तर निमसोडच्या वाड्या वस्तीवर फिरताना मी बघितलंय, अजून निमसोडच्या वाड्या वस्तीला रस्ता मिळाला नाही, अजून निमसोडच्या वाड्या वस्तीला लाईट मिळाली नाही, शेतकऱ्याला बांधापर्यंत पाणी पोचत नाही, अजून डीपी मिळत नाही, गावातलं रस्ता नाही, नव्हे गावाला स्मशानभूमी सुद्धा चांगली नाही. ही परिस्थिती गावाची आहे. हे राजकारण गावाचं लक्षात ठेवा. त्यामुळे गावाच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. कुणीतरी येईल आणि आमच्या गावातले रस्ते करेल, कुणीतरी येईल आमच्या शेतकऱ्याच्या शेताला लागणारी वीज डीपी आम्हाला बसवून देईल, कुणीतरी येईल आणि आमच्या शेताला लागणार, गावाला वाड्या वस्तीला लागणार रस्ता करून देईल. म्हणून या गावातले नागरिक आणि गावातल्या जनता माझ्या मायमाऊली कुणाकडे तरी अपेक्षेनं बघतायत. शशीभाऊ, आता तुमच्याकडे, तुमच्या सहकाऱ्यांच्याकडे ते अपेक्षेनं बघतायत. या गावापुरता विषय नाही, भागाचा विषय आहे. दिवशी एक संकल्प करा आणि तो संकल्प करा की मी सामान्य माणसाला जे अपेक्षा अपेक्षित आहे ते राजकारण मला करायचं आहे, ते समाजकारण मला करायचं आहे. विकासाचं राजकारण करा, जनता आपोआप सोबत उभी राहते. कुणाची जिरवाजिरवीचे राजकारण करणाऱ्याचं स्वतः कधीतरी जिरते, लक्षात असू द्या. कुणाला तरी वाटतं मी सोसायटीत कसं अडवतोय, कुणाला तरी वाटतं मी ग्रामपंचायतीत कसं अडवतोय, पण आडवा आडवीत तुमचीच जिरती. महेंद्र आप्पा तुमची नाही जिरली, जिरली त्यांचीच. पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा विचार आपण केला पाहिजे. तालुक्याचं नेतृत्व आपण करायला चाललात तेव्हा किमान गावामध्ये सुद्धा पंधरा वीस वर्षामध्ये आपण विकासासाठी काय केलं याचा विचार करा. इथं बसलेल्या अनेक वाड्या वस्तीचे लोक आलेले आहेत. त्या वाड्या वस्तीच्या लोकांना माझा प्रश्न आहे, वस्तीला तुमचा रस्ता आहे का हो? आहे रस्ता?
सगळं बाजूला ठेवा. पण आज शशीभाऊ मी टीका का नाही करणार कोणावर, आणि आज टीका करायची मोटराला मोटराला वीज मिळत नाही. गावातल्या रस्त्याची अवस्था काय बघा, काय अवस्था आहे गावातल्या रस्त्यांची. त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून गावातल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, कसलंही काम असू द्या, मी मंत्री बिंत्री काय विषय नाही, मी तुमचा जयाभाऊ पहिला आहे, आमदार पहिला आहे, मंत्री नंतर बघू आपण. गावाला लागेल ते कसलंही काम असू द्या, फोन करा आणि फोन करून बघा, एकदा काम झालं नाही तर मला सांगा. या निवडणुकीमध्ये अनेक लोक माझ्याकडे आली, दोन दोन तीन तीन वर्ष, चार चार पाच पाच वर्ष डीपी मागताय, मागितलं बसला नाही. पण मला फोन केल्यावर अठ्ठेचाळीस तासात डीपीचं काम चालू झालं होतं. अनेकांनी अडवायचा प्रयत्न केला पण नाही आपल्याला अडवू शकत. पवार वस्तीचं पाणी किती जणांनी अडवलं, थांबलं का पाणी याचं? नाही थांबणार. तुम्ही बाकी चिंता करू नका, कामात कुणी आडवं दे आडवं येऊ द्या, त्याला आडवं करून काम करू. आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे, या गावाच्या विकासाचे संकल्प आपण करा, या गावातल्या जनतेला काय पाहिजे हे आपण ठरवा आणि त्यासाठी आपलं काम चालू ठेवा. बाकी मी तुमच्या पाठीशी आहे. आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे धनंजयराव, मी आमदार झालो पोटचोर उठला समजू शकतो. अरे पण गेल्या जशी महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून या खटावमानच्या मातीला मंत्रीपद मिळालं नव्हतं, याचा तरी किमान जाणून भान ठेवा. मंत्री झाल्यावर अभिमान वाटायचं सोडून द्या, पण मंत्रीपद जाण्यासाठी किती मोठी तयारी करताय, आणि ती पण मर्द असला तर रस्त्यातून लढा ना. असं माझ्या माई माऊलीला मध्ये घालून काय लढता? ती जयकुमार गोरेच्या अवलाद नाही, लक्षात असू द्या.